समविचारी पक्षांना एकत्र घेऊन महाआघाडी तयार करण्याचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रयत्न आहे. मात्र विविध छोट्या घटक पक्षांबरोबरची चर्चा अद्यापही काही फलद्रूप झालेली दिसत नाही. अनेक ठिकाणी वाटाघाटी अडलेल्या आहेत त्या जागावरून आणि कोणाला किती आणि कोणत्या जागा द्यायच्या यावरती चर्चा खोळंबली आहे. त्यामुळे महाआघाडीचा मुहूर्त कधी हाच प्रश्न उभा राहिलाय.
महाआघाडीचे भवितव्य काय? महाआघाडीसाठी मुहूर्त मिळेना. महाआघाडीचे घोडे अडते जागा वाटपावर. मोदींविरोधात देशभरातले सर्व विरोधक एकवटण्यास सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी आघाडी झाली आहे, काही ठिकाणी चर्चा अंतिम टप्प्यात आहे. राज्यातही तशी मोर्चे बांधणी करण्यात आली आहे. काँग्रेसनं राष्ट्रवादीनं छोट्या पक्षांशी त्या दृष्टीनं चर्चाही केली, पण महाआघाडी प्रत्यक्षात उतरण्याचा मुहूर्त अद्याप मिळालेला नाही. सर्व घोडं अडतंय ते जागा वाटपावरच. तरीही उम्मीद पे दुनिया कायम आहे असं म्हणत महाआघाडी होईल अशी राष्ट्रवादीच्या नेत्यांना आशा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या हे दोन्ही पक्षाच्या ठरलेलं आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचे वाद नाही. जे इतर घटक पक्ष आहे त्यांना आम्ही घेऊ इच्छितो सोबत, त्यांच्याबरोबर चर्चा आहे, त्यांच्या काही अटी आहे, आणखी मागण्या आहे, त्यांच्याशी बोलणी सुरू आहे. हे लहान पक्षाचा निर्णय झाल्यानंतर एक दिवसात आम्ही आघाडी पण जाहीर करू, दोन्ही पक्षाचे उमेदवार पण जाहीर होऊ शकताय. पण इतर जे लहान पक्ष आहे त्यांना विश्वासात घेण्याचं काम सुरू असताना थोडासा त्याच्यात वेळ लागते.
राजू शेट्टी यांनी 3 जागेवर दावा ठेवला आहे. त्यात वर्धा आणि बुलढाण्याचा समावेश आहे. ते स्वबळावर 12 जागा लढण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याशीही आघाडीचं सूत जुळलेलं नाही. आंबेडकर यांची 12 जागांची मागणी आहे, पण ही मागणी अवास्तव असल्याचं आघाडीच्या नेत्यांचं मत आहे. तरी सुद्धा आंबेडकर यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता कदाचित तडजोड होऊ शकते.
डिपेंड, कारण का आमच्याबरोबर CPMही बोलतोय आणि त्याच्याबरोबर काँग्रेसही आहे. युती कोणाशी होते की न होते याच्यावरती डिपेंड नाही झाली तर आम्ही जसं म्हणालो की सगळ्या सीट लढणार, त्याप्रमाणे ही सीट लढणार.
पण सर, इथे CPMचं म्हणणं असं आहे की आम्ही काँग्रेससोबत आहोत, मग अशा वेळेला.
काँग्रेसने अजून त्यांना सोडलेली नाही.
मोदी विरोधात लढताना विरोधकांच्या मतविभाजनाचा थेट फायदा भाजपला होत असल्याचा अनुभव काँग्रेस राष्ट्रवादीला आहे. त्यामुळे ही मतविभागणी टाळण्यासाठी आघाडीचे नेते सरसावले असले तरी छोट्या पक्षांना जागा सोडण्याची त्यांची तयारी नाही. परिणामी घटक पक्ष नाराज असल्याची चर्चा आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाआघाडी करायचा काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रयत्न होता. प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टी यांच्याबरोबर छोट्या पक्षांना बरोबर घेऊन भाजप विरोधात वातावरण तापवायचा काँग्रेसचा प्रयत्न आहे, पण अजूनही महाआघाडीला मुहूर्त मिळालेला दिसत नाहीये. त्यामुळे कुठेतरी जागांच्या मुद्द्यांवरून महाआघाडीबरोबर छोट्या पक्षांची भूमिका महत्त्वाची ठरताना दिसते.
Rashtrawadi आणि काँग्रेस यांच्या जागांचा फॉर्म्युला कायम आहे, पण समाजवादी पक्षाच्या एका जागेच्या मागणीला आघाडी तयार नाही. या सर्व जागा वाटपांच्या गुंत्यामुळे जानेवारीत आघाडी जाहीर करून प्रचाराची सुरुवात करण्याचा काँग्रेस राष्ट्रवादीचा मनसुबा असूनही सफल झालेला नाही. या सर्व जागा वाटपांच्या गुंत्यामुळे जानेवारीत आघाडी जाहीर करून प्रचाराची सुरुवात करण्याचा काँग्रेस राष्ट्रवादीचा मनसुबा अजून तरी सफल झालेला नाही. Sunil Kale, TV9 Marathi, Mumbai.